नमस्कार, कसं आहे तुम्ही? तुम्ही बनवली का कैरीची चटणी? मम्मा कुठे गेले? मला भूक लागली. मम्मा, मम्मा,
आले आले. काय झालं ओजस्वी?
मम्मी, मला भूक लागली, कैरीची चटणी दे ना,
कैरीची चटणी? कैरीची चटणी तर संपली.
मला पाहिजे.
अरे मग आपण एक काम करूया का?
हा.
आज आपण ना कैरीचा दुसरा पदार्थ बनवूया. कोणता माहिती तुला?
हा, कैरीची डाळ.
आपण बनवूया Kairichi dal. तुला आवडते ना?
हा.
हा. नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर चैत्र महिना सुरू झाला आहे आणि चैत्र महिना सुरू झाला की आंब्याचा सीझनही चालू होतो आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपण कैरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर कैरीची चटणी आपण ऑलरेडी बघितलेली आहे. तर आज आपण कैरीपासून दुसरा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे Kairichi dal. कैरीची डाळ सुद्धा एकदम चवीला मस्त लागते. रोजच्या जेवणामध्ये आपण ती तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो किंवा तुमच्या घरी कोणी नवीन पाहुणे येणार असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे कैरीपासूनचे पदार्थ बनवून खाऊ घालू शकता. म्हणजे तुमच्या जेवणाची रंगत अजूनच वाढेल. तर चला, जास्त वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओजस्वी, रेसिपीला सुरुवात करायची का?
हा.
चला. तर कैरीची डाळ बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ही डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आधी आपण या डाळीला धुवून घेऊयात. तर इथे बघू शकता मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर आपण या डाळीला 4 ते 5 तास भिजवून घेऊयात. तर इथे बघू शकताय की डाळ मी 4 तासांसाठी भिजवून घेतलेली आहे आणि छान मऊसूत आपली डाळ भिजलेली आहे. तर त्यातलं पाणी पण मी काढून घेतलेलं आहे इथे. तर आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी एक कैरी घेतलेली आहे. तर कैरीच्या वरचा देठ काढून घ्यायचा आणि याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पूर्ण कैरीची साल आपण आधी काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय की मी कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता खिसणीने ही कैरी आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर बघा, याला काही जण कैरीची डाळ म्हणतात किंवा आंबे डाळ म्हणतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी याची वेगवेगळी नावं असू शकतात. तर कैरी पूर्णपणे इथे खिसून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी भिजवून घेतलेली हरभरा डाळ आहे ती घालायची आहे.
तर इथे 4-5 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत आणि 2-3 आल्याचे कापसुद्धा घातलेले आहेत. आता याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही. तुम्ही बघू शकता की जाडसर भरड याची काढायची आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. थोडंसं हे जाडसर असलं की खाताना सुद्धा याची चव छान लागते. डाळ भिजवून झाली की बाकी रेसिपी आपली अगदी 5 मिनिटात तयार होते. तर बघा, प्लेटमध्ये मी ही वाटलेली डाळ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे आपण जी कैरी खिसून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर कैरी आणि तसेच आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बघा, जसं की कैरीची चटणी बनवताना मी सांगितलं होतं की कैरीच्या आंबटपणानुसार तुम्ही त्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता, की कैरी जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण 1-2 चमचे वाढवू शकता आणि कैरी जर गोड असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता. आता याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला मिक्स करून घेतलं आहे आणि सर्वात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे यासाठी लागणारा तडका म्हणजे फोडणी आपण इथे तयार करणार आहोत. 2 ते 3 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप करू शकता. तसेच एक पाव ते अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे. याला मिक्स करून घ्यायचं आणि ही तयार फोडणी आपण घालणार आहोत अर्थातच आपल्याला कैरीच्या डाळीवरती. आणि मस्त आपली ही कैरीची डाळ इथे तयार आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी एकदम मस्त कैरीची डाळ म्हणजे आंबे डाळ आपली इथे तयार आहे. बघा, मी जसं की सांगितलं की डाळ भिजवून झाल्यानंतर अगदी 5 मिनिटं लागतात ही कैरीची डाळ तयार होण्यासाठी. तर वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आपण घालणार आहोत. तर रेडी आहे आपली इथे कैरी डाळ किंवा आंबे डाळ. नक्की तयार करून बघा. आणि बघा, ओजस्वी वेट करते ही कैरीची डाळ खाण्यासाठी, तिलासुद्धा खूप आवडते ही कैरी डाळ. आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, जाड आपण वाटलेलं असल्यामुळं एकदम दाणेदार याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे आपली कैरीची डाळ बनवून तयार आहे. फक्त डाळ भिजवण्यासाठी आपल्याला 5 ते 6 तासाचा अवधी लागतो. बाकी आपली रेसिपी पटकन तयार होते. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की बनवून बघा. आणि ओजस्वी, तुला आवडली का कैरीची डाळ?
हा, मस्त होती.
कशी लागली?
तुम्हाला पण बनवायची असली तर नक्की बनवा.
अरे वा वा, बघा ओजस्वी पण तुम्हाला सांगते की ही रेसिपी बनवून बघा. तर आता ओजस्वी सांगते म्हणून तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा
आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.